मित्रांनो, उंदराचा बंदोबस्त का करणं गरजेचं आहे, तर एक नर आणि एक मादी साधारण एक वर्षामध्ये 800 ते 900 पिल्लं ची उत्पत्ती करत असतात. त्याच्यामुळं वेळोवेळच त्यांचा बंदोबस्त करणं गरजेचं असतं मित्रांनो. त्यामुळे ह्या उपाय करणं गरजेचं आहे. आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात पूर्ण येईल. हा स्किप करून अर्धवट व्हिडिओ बघू नका, तर संपूर्ण व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षात येईल. आणि उंदरं जे का कुरतडत असतात, तर त्यांचे जे पुढील दात असतात ते जुळून वाढत असतात, ते दात ते जुळून त्यांचं तोंड बंद होणे आणि त्यांना खाता काही येणार नाही, त्यामुळे ते सतत कुरतडत असतात. मग ते शेतात असो नाहीतर घरात असो, अन्य कुठल्याही ठिकाणी असो, त्यांना भूक जरी नसली तरी पण ते सतत कुरतडत असतात मित्रांनो. तर पुढील हे प्रयोग करून बघा, निश्चित त्याच्यापासून तुम्हाला फायदा होणार आहे. तर मित्रांनो, शेतीवरचा खर्च कसा कमी करता येईल या विषयावरती आपण सेंद्रिय पद्धतीनं उपाय सांगणार आहे. तर मित्रांनो, हे उंदरांना उकरलेलं तुम्हाला दिसत असेल का, हे पूर्ण उकरलेलं आहे उंदरांना. तर आता इथून कशी पळवून लावायची उंदरं, तो स्टेप मी पुढले सांगणार आहे तुम्हाला. तर उंदरं ही जिथं जास्त गवत असेल, जिथं हे होत असेल त्या ठिकाणीच उंदरं जास्त हे करतात. तर पहिला उपाय दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला. तर आपल्याला पहिल्या उपायामध्ये बिस्किट घ्यायचं आहे. बिस्किट पूर्ण तोडून घ्यायचं आहे मित्रांनो, तुम्हाला मी करून दाखवतो. तर हे बिस्किट पूर्ण तोडून घेतलेलं आहे. तर काय करायचं आहे यामध्ये, तर लाल तिखट यामध्ये आपल्याला मिसळून यामध्ये अंदाजे 1 चमच्याच्या आसपास लाल तिखट मिसळायचं आहे. तर हे लाल तिखट टाकलेलं आहे अंदाजे 1 चमच्याच्या आसपास. तर ते टाकल्यानंतर थोडंसं पाणी टाकून त्यामध्ये थोडंसं पाण्यात टाकून त्यामध्ये तर असा हा लगदा बनवायचा आपल्याला. लगदा असा बनवायचा आहे मित्रांनो की तो घट्ट गोल गोळे करून घ्यायचे आपल्याला त्याच्यापासून. अशा छोट्या छोट्या गोळ्या टाकायच्या तिथं जिथं उकरलेलं आहे तिथं. ज्या पद्धतीनं गावाकडं महिला सांडगं घालतात ना त्या पद्धतीने जरी टाकलं तरी काय हरकत नाही. आणि हे खाल्ल्यानंतर उंदीर तिखट लागल्यानंतर इथं थांबणारच नाही मित्रांनो. तर असं आपल्याला जिथं जिथं उंदराचा अटॅक आहे तिथं तिथं हे असं टाकून घ्यायचं आहे पूर्ण. तर काय होणार आहे, तर खाल्ल्यानंतर तिखट लागल्यानंतर तो परत येणारच नाही. आणि ह्या मी प्रयोग करून बघितलेला आहे, मग नंतरच तुम्हाला मी दाखवलेला आहे. तर आता परत दाखवण्यासाठी उंदराने उकरलेली जी वाट बघत होतो मित्रांनो, तर इथं गवतामुळे उकरलेलं आहे, तर हे टाकलेलं आहे, तर इथं उंदीरच थांबणार नाही अजिबात. तर तुम्हाला बरेच उपाय आहेत मित्रांनो आपल्याकडे गावरान आणि सेंद्रिय. तर हे डांबर गोळेचं पाकिट आहे मित्रांनो. तर गावाकडे तर याला डांबर गोळेच म्हणले जाते. तर हे डांबर गोळे जे आहेत तर ह्या वासानं डांबर गोळीच्या अजिबात उंदीर थांबणार नाही मित्रांनो. तर असं टाकून घ्यायचे जिथं जिथं आपल्याला जास्त दिसते तिथं. तर डांबर गोळ्या पूर्ण अशा पसरून घ्यायच्या. नाही बिळात जरी टाकल्या समजा तरी काय हरकत नाही मित्रांनो. ह्या बिळात गेलेले डांबर गोळी तर ह्या टाकल्या वास आल्यानंतर बऱ्याच दिवस ही डांबर गोळी चालणार आहे मित्रांनो इथं हाय अशी. तर ही डांबर गोळी टाकून चांगला फायदा मिळणार आहे, ह्याच्यापासून पण चांगली उंदरापासून सुटका मिळणार आहे. तर जुने लोक म्हणजे आपले आजी आजोबा असे गाठोडे बांधून कपडे ही ठेवायचे आणि त्यामध्ये डांबर गोळ्या ठेवत होते मित्रांनो. तर त्यावेळेला ते कपाट ही नसल्यामुळं ती अशा गाठोड्यात डांबर गोळ्या बांधून ठेवायची, त्यामुळं उंदरापासून त्यावेळेला सुद्धा सुटका होत होती. आणि आजही कारगर आहे हा उपाय. तर तुम्हाला दुसरी स्टेप पण मी सांगतो मित्रांनो. परत आणखीन चॅनल सबस्क्राईब केला नसला तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर हे हरभरे वाटाणं 7-8 दिवस चांगलं भिजवून शिजवून इथं उंदराशींना टाकायचं आहे मित्रांनो. तर ते चटक लावायचे अगोदर त्यांना हरभरे वाटाणं खायचे आणि त्यानंतर एक दिवशी असं करायचं आहे की अगोदर तर ते बेशरम आणि धोत्रा, तर त्याचं बी जे असते, पानं जे असतात ती फार विषारी असतात. तर ते त्याचा रस काढून त्यामध्ये हरभरा वाटाणा शिजवून चांगल्या पद्धतीनं तर ते अगोदर एक दिवस ठेवायचं आहेत आणि दुसऱ्या दिवस ते हरभरे वाटाणे काय जे केलेले आहेत ते उंदराच्या बिळावर ते आणून ठेवायचे आहेत. ते खाल्ल्यानंतर त्यांचा नायनाट होतो मित्रांनो. तर हा सुद्धा एक उपाय कारगर आहे. आणि दुसराही उपाय सांगतो मित्रांनो मी तुम्हाला. तर प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. तर महत्त्वाचा व्हिडिओ असून सोशल मीडियावर जिथं फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम अशा ठिकाणी हा शेअर करा, जेणेकरून शेतकरी मित्रांना त्याचा फायदा होईल आणि तेही लाभ ह्या गोष्टीचा घेतील. तर तर आता हे कप मी ह्याचा घेतलेला आहे चिनी मातीचा. तर ह्यामध्ये काय करायचं आहे मित्रांनो, 50% दारू, 50% देशी दारू आणि 50% पाणी अशा पद्धतीनं भरून जरी ठेवलं तरी पण उंदरांचा चांगल्या पद्धतीनं काय होते, जर हे पाणी पेले आणि पाणी आणि दारू तर त्यांना नशा चढल्यासारखं होतं आणि ते जर एकदा इथून गेले निघून तर फिरून इथं येणार नाही ते. हा एक चांगला पर्याय आहे. तर तुम्ही ह्या कपाऐवजी प्लॅस्टिकचं चहा पिण्याचे कप जरी घेऊन त्यामध्ये छोटासा खडा टाकून ते ठेवले तरी काय हरकत नाही, किंवा असले जरी कप ठेवले तरी पण काय हरकत नाही. तर हा पण एक चांगला उपाय आहे. तर दुसरा एक उपाय सांगतो मित्रांनो तुम्हाला. कणकीचं पीठ म्हणजे गव्हाचं पीठ जरी बारीक मळून त्यामध्ये गूळ मिसळून हे दोन्ही मिश्रण करून आणि त्यामध्ये सलूनमधील जे केस असतात सलूनमधील केस जे कट केलेले असतात ते केस ते मिसळून एक तर बारीक बारीक गोळ्या अशा गोळ्या जरी करून ठेवल्या ह्या ठिकाणी जिथे उंदराचा प्रादुर्भाव असतो त्या ठिकाणी, मग ते घर असो किंवा शेतातलं असो, तर ते दोन्ही ठिकाणी केस अन्ननलिकेत जाऊन अडकतात मित्रांनो उंदराच्या. आणि अन्ननलिकेत जर केस जाऊन अडकले तर उंदराला गुदमरल्यासारखं होऊन बायचान्स उंदीर मरूही शकतो मित्रांनो. तर ते परत ह्या ठिकाणी येत नसतात. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर करावा मित्रांनो. धन्यवाद. राम राम. पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू.